करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ मार्फत आमदार PN.Patil यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष व karveer विधानसभा मतदारसंघाचे आमदार PN.Patil यांच्यावर अपघातामुळे सध्या अष्टराधार हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आमदार PN.Patil यांची प्रकृती सुधारावी व यातून लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी गोकुळ परिवारामार्फत गोकुळच्या ताराबाई पार्क येथील हनुमान मंदिरमध्ये अभिषेक घालून आमदार PN.Patil यांना दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, बाळासाहेब खाडे, प्रकाश पाटील, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक SV Turumbekar, Dattatray Waghre, BR Patil, doctor Dayavardhan Kamat, doctor Kite, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, अशोक पुणेकर, विनोद वानखेडे तसेच संघाचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.